लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यात थंडी, ढगाळ वातावरण, पाऊस असे वातावरण झाल्यानं पिकांचं नुकसान होत आहे. दुसरीकडे जिल्ह्यासह राज्यात टोमॅटो आवक वाढल्यानं दरात घसरण झालेली असून टोमॅटो अडीच रुपये किलोनं विक्री करावे लागत आहे. आगामी पंधरा दिवस दर स्थिर राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे ग्राहकांमध्ये समाधान आहे. परंतु या दरात शेतकऱ्यांना वाहतूक खर्चही मिळत नसल्यानं टोमॅटो शेतीमध्ये सोडून देण्याची नामुष्की त्यांच्यावर येते आहे. पेठरोड येथील शरदचंद्रजी पवार मार्केट यार्डात बुधवारी लिलावात टोमॅटोच्या प्रति क्रेटला वीस किलोला किमान पन्नास रुपये तर सर्वाधिक अडीचशे रुपये दर मिळाला आहे. नाशिक बाजार समितीत सिन्नर, पिंपळगाव खांब, बाभळेश्वर, मोहगाव शिंदे, पळसे, पांढुर्ली, त्र्यंबक, निफाड तसेच शहरालगत असलेले म्हसरूळ, आडगाव, मखमलाबाद, नांदूर, मानूर, सातपूर, बेळगाव, ढगा, महिरावणी आदी परिसरातून आवक होत आहे. यामध्येही सिन्नरमधून सर्वाधिक टोमॅटोची आवक होतीये. बुधवारी साडेसात हजार क्रेट आवक झाली असून किमान पन्नास रुपये दर तर सर्वाधिक अडीचशे रुपये प्रतिजाळी भाव मिळाला. पेठरोडवरील शरदचंद्रजी पवार मार्केट यार्डात येणारा टोमॅटो हा गुजरात, राजस्थान, वापी, जयपूर आदी भागात पाठवला जातोय. राज्यात सध्या टोमॅटोच्या मागणीच्या तुलनेत पुरवठा अधिक होतोय. तसंच परराज्यात देखील टोमॅटो मोठ्या प्रमाणात विक्रीला जात असल्यानं ग्राहकांकडून मागणी कमी झाल्यानं दरात मोठी घसरण झाली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.